बोलणे ती टाळत आहे, अनोळखी ती वागत आहे. बोलणे ती टाळत आहे, अनोळखी ती वागत आहे. ओळख किती महत्त्वाची असते हे नकळत ती सांगत आहे. बाई आहे की तू बुवा, बाई आहे की तू बुवा, विशेषण लावत आहे. बाई आहे की तू बुवा, विशेषण लावत आहे. मनात माजलेलं काहूर मनालाच सांगत आहे. प्रश्न हजार, उत्तर शून्य, मौन तिने धरले आहे. प्रश्न हजार, उत्तर शून्य, मौन तिने धरले आहे. बोलणे तुर्तास टाळले आहे, शब्द माघारी धाडले आहे. प्रश्न हजार, उत्तर शून्य, मौन तिने धरले आहे. बोलणे तुर्तास टाळले आहे, शब्द माघारी धाडले आहे. कारण बोलणे ती टाळत आहे, अनोळखी ती वागत आहे. ओळख किती महत्त्वाची असते हे नकळत ती सांगत आहे, हे नकळत ती सांगत.